नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. मित्रांनो, सकाळचे साडेसहा साडेसहा होत आहेत आणि आपण चाललोय मुंबईला. मुंबईला जातोय या कारणासाठी की आज आमच्या भाच्याचा बड्डे आहे, पहिलाच वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही जातोय मुंबईला, म्हणजेच विरारला. तिथे वाढदिवस साजरा होणार आहे. तर त्यानिमित्त आम्ही दादा आणि मी चाललोय मुंबईला. तर इथून आपण आता जाणार आहोत श्रीवर्धनला. श्रीवर्धनला जाणार आहोत बाईकने आणि पुढे तिथून बाईक तिथे तळ्यावरती ठेवून तिथून आपला प्रवास होणार आहे. ते रेल्वे गाडी आहे एस टी, त्या एस टीने माणगावपर्यंत जाणार आहोत. साडेसातची गाडी आहे, तर ती पकडण्यासाठी आता निघतोय आपण. आणि तिथून माणगाववरून पुढे रेल्वे आहे, ती त्या रेल्वेने पुढे जाणार आहोत पनवेलपर्यंत. आणि पनवेलनंतर परत लोकल पकडून अंधेरीला जायचं आहे. वाया वाया जाण्याचं कारण हेच आहे की जरा आपला आधीमध्ये दोन तीन ठिकाणी काम आहे, त्याच्यामुळे आपण हा रूट पकडला, अशा पद्धतीने जातोय. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण हा मुंबईचा एकंदरीत जो प्रवास होणार आहे तो आपण ह्या व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा, कारण हा खूप दिवसानंतर आपला हा प्रवास होतोय. चला जाऊया. हा बघा इकडे दादा आहे आणि इकडे आता एक रिक्स घेऊन आपण चालतोय, कारण पाऊस आहे आणि पाऊस थांबलाय, तर लगेच आपल्याला इथून निघायचं आहे. मित्रांनो, निघतोय आता आपण. हे बघा, मागे जोरात पाऊस येतो, त्याच्या अगोदर निघायचं आहे. हे बघा सकाळचं वातावरण किती मस्त असं वातावरण आहे. उगाच म्हणत नाही आपल्या कोकणाला स्वर्ग. बघा किती छान असं हिरवळ पसरलंय आणि सकाळ सकाळ खूप सुंदर असं वातावरण. आता आपण पोहोचलोय निगडी फाट्यावरती आणि आता श्रीवर्धनला जो रोड चाललाय त्या रोडवरती आता आहोत आपण. आता आपण मध्ये पोहोचतोय. गाडी चालवायला भीती वाटते, कारण रोडवरती पूर्ण शेण शेण आहे. तर मित्रांनो, आपण ऍक्च्युली ठरवलं होतं तळ्यावरती गाडी घेऊन जायचं, पण आपल्याकडे थोडा वेळ आहे. आपण डेपोमध्येच डायरेक्टली जाऊया, म्हणजे तिथे गाडी ठेवू, गाडी पण सेफ राहील. आणि जर ती गाडी जी आहे रेल, ती जरी नाही मिळाली तर दुसऱ्या गाड्या मिळतील आपल्याला. चला जाऊया. मित्रांनो, आपण आता shrivardhan बस डेपोमध्ये पोहोचतोय. हे बघा, मागच्या बाजूला घेऊ, पुढे लावू बाईक.
नाही, इकडे.
चला पुढे बाईक लावूया. हे बघा श्रीवर्धनचा बस डेपो, इथेच बाईक लावूया आपण. इथे लावूया काय? हम्म. मानगाव रेल गेली काय? ही समोर आहे. ओके. हा, हे बघा समोरच गाडी लागले. हे बघा फायनली आपण पोचलो इकडे. आणि इथे आल्यानंतर या गाडीमध्ये गाडी जी आपल्याला मिळाली ती स्लीपर गाडी आहे. आणि गाडीची अशी परिस्थिती आहे की गाडीच्या सीट पूर्णपणे ओल्या आहेत. तुम्हाला तर माहिती आहे shrivardhan डेपोची सध्याची परिस्थिती काय आहे आणि गाड्या कशा पद्धतीमध्ये या shrivardhan डेपोमध्ये आहेत. तुम्ही देखील सोशल मीडिया बघत असाल. मागच्या वेळेला देखील आत्ताच दहा दिवस अगोदर एक सात आठ दिवस अगोदर एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. चला असून एक बघूया पुढे कसा प्रवास होतो आपला. आपल्याला फक्त माणगावपर्यंतच जायचं आहे, की पुढे मुंबईपर्यंत वगैरे काय जायचं नाही आहे त्या गाडीने. आपण गाडी इथे पार्क केले, बाईक पार्क केले आणि आता पुढे माणगावला, माणगाववरून रेल पकडून, रेल्वे पकडून पनवेलला, पनवेलवरून परत लोकल पकडून अंधेरी, अंधेरीवरून डायरेक्ट विरार. चला हे बघा इकडे तिकीट घेतोय दादा माणगावचं. तिथे माणगावला गेल्यानंतर आपल्याला माणगाव डेपोत उतरून ऑटोने जावं लागेल रेल्वे स्टेशनला, कारण गाडी जी आहे ती माणगाव डेपोपर्यंतच आहे, पुढे ऑटोने जावं लागेल आपल्याला.
तर मित्रांनो, आपण आता म्हसामध्ये पोचतोय. तुम्हाला बघायला मिळालं देखील असेल. आता आपण म्हसा मार्केटमध्ये एंट्री करतोय. हे बघा, म्हसा डेपोजवळ आलोय. आपण आता माणगाव डेपोमध्ये पोचलोय.
नऊ वाजता आहेत. आपली इथून रेल्वे स्टेशनवरून जी ट्रेन आहे ती साधारण साडेनऊ दहाच्या दरम्यान येते. चला जाऊया आता आपण तिकडे. आता इथून आपल्याला माणगाव स्टेशनवरून बाय ऑटोने जावं लागेल, कारण आपण पायी चालत गेलो असतो, वेळ पण होता आपल्याकडे. पण प्रॉब्लेम असा आहे की आपण छत्री विसरून आलो आहे. माणगाव स्टेशन पूर्ण पाणी पाणी झालं इकडे. ही अवस्था बघा, माणगाव डेपो पाणी आहे पूर्ण. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे मान माणगाव बस डेपो जवळ आता आपण ऑटो पकडून चाललोय. काका आहेत आपल्याला आता ड्रॉप करणार आहेत माणगाव रेल्वे स्टेशनला. मगाशी म्हसा सोडल्यानंतर जोरात पाऊस होता, पण निर्वाणी झाले की माणगावला आल्यानंतर पाऊस थांबला आहे. असाच पाऊस पुढे देखील राहायला पाहिजे. म्हणजे हे बघा, आपण पोचलोय आता माणगाव रेल्वे स्टेशनला. हे बघा, माणगावचं रेल्वे स्टेशन आता नवीनच झालंय. हे बघा किती मस्त असं बनवलंय माणगाव रेल्वे स्टेशन. तर दादा पैसे पे करतोय. माणगाव रेल्वे स्टेशनला डेपोमधून येऊ यायचे एका व्यक्तीचे वीस रुपये होतात. तर असे आपले टोटल चाळीस रुपये दादांनी दिले त्या काकांना. चला आता निघूया आपण. हे बघा माणगाव रेल्वे स्टेशन किती मस्त असं आता नव्याने बनवलेलं आहे. इथे या सगळ्या ऑटो उभ्या आहेत, ज्या मला वाटतं आतमध्ये मार्केटला वगैरे जात असतील. का माणगाव. आता इथे आपण तिकीट काउंटरला तिकीट घेऊया पनवेलसाठी. दोन पनवेल घ्या. किती होतात? हा, दोन पनवेल. हो, Thank you. हे बघा, आपण माणगाव ते पनवेल असा हा तिकीट घेतलाय. अ, दोघांचे साठ रुपये होत आहेत. हे बघा, इकडे साठ रुपये होत आहेत दोघांचे. मस्त स्वस्त आणि मस्त असा प्रवास होणार आहे आपला. चला जाऊया. हे बघा, आपण आता प्लॅटफॉर्मवरती पोहोचलोय. अ, आपल्याला अर्धा तास जवळजवळ आता वेट करावा लागेल, कारण साडेनऊची ट्रेन आहे पण ती दहालाच येईल. तर मित्रांनो, दहा वाजून बरोबर दोन मिनटं झालेत आणि आपली जी दिवा रत्नागिरी दिवा पॅसेंजर एक्सप्रेस आहे ती आले. अं, हे बघा, तुम्हाला बघायला मिळेल का पब्लिक. आणि हे मला वाटतं हे दुसरी कोणत्या तरी गाडी चालले. आज चालू दिवस असताना देखील खूप सारा पब्लिक बघायला मिळतो माणगाव स्टेशनवरती. बघा, इकडे खूप गर्दी आहे. हम्म? गाडीला तर खूप गर्दी दिसते, बघूया बसायला मिळतोय का. मित्रांनो, आपण ट्रेनमध्ये तर चढलोय, पण खाली आपल्याला बसायला जागा मिळाली नाही. पण वरचे जे स्लीपरसाठी जे बेंचवरती सीट असतात तिथे आपण आता बसलोय. आपण सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे आपल्याला काही नाश्ता करायला मिळाला नाही. अं, ठरवलं होतं बाहेर नाश्ता करू, पण काय नाश्ता करायला मिळाला नाही. तर इथे ट्रेनमध्ये जे भेल मिळतात, भेल किंवा आणखी काही, तर ते घेऊ आणि खाऊ असं ठरवलं होतं आणि त्यानुसार भेलवाला आलेत. आपण भेल घेतोय. चला, सकाळचा नाश्ता वीस रुपये आहे भेल. हे बघा, या खायला. बघा, आपल्या ताजी ताजी भाजी आहे जी आपल्या माणगाव महाडमधून वगैरे काही महिला घेऊन येतात इकडे विकायला लोकल.
तर मित्रांनो, सव्वा एक झाला आहे आणि आपण आता पोचतोय पनवेल स्टेशनला. जवळजवळ दोन तास मस्तपैकी स्लीपर कोचवर झोपा काढून आता पनवेल स्टेशनला पोचलोय. आता इथून लोकल पकडून आपल्याला जायचं आहे मलाडला. तर चला बघूया आता कोणती ट्रेन मिळते आपल्याला. ॲक्च्युली हा रूट आपल्याला ना पूर्णपणे माहिती नाही आहे, मित्रांना विचारत विचारत आता जावं लागणार आहे. चला जाऊया.
चालायच नाही मिळत.
जी जुनी प्लॅटफॉर्म आहे, जुना रेल्वे स्टेशन आहे, तिथे जी इमारत आहे तिथे आपण तिकीट काढण्यासाठी गेलो होतो, पण तिथे तिकीट काउंटर बंद आहे. तर आपण आता इथे त्याच्याबरोबर अपोजिट साईडला समोरच एक बिल्डिंग झालं आहे, तिथे आता तिकीट काउंटर तिकीट मिळतंय. आता इथून आपण तिकीट घेऊया आणि निघूया.
तुम्ही इकडे पैसे पण.
दोन वडाळ्यासाठी मला मित्रांनो, इकडं आपण दोन तिकीट घेतलेत मलाडसाठी. पर तिकीट पर पर्सन वीस रुपये आहे. तर आपण आता तिकीट घेऊया आणि निघूया. चला तर मित्रांनो, हे बघा, रिन्युअलचं काम चालू आहे इथे, त्याच्यामुळे तिकीट काउंटर बंद आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या तिकडे जाऊन तिकीट घ्यावं लागलं होतं. आता आपण सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची जी ट्रेन आहे ती पकडून वडाळ्यापर्यंत जायचं आणि वडाळ्याला उतरून मग आपल्याला मलाडची ट्रेन पकडावं लागेल. चला जाऊया, ट्रेन लागले. तर आता पनवेल स्टेशनमधून ट्रेन सुटते. जवळजवळ एका एक तासाचा प्रवास असेल आता आपला पुढचा. मित्रांनो, मी ट्रेनमध्ये माझे सुरक्षे सुरक्षता सांभाळूनच इथे उभा आहे. तुम्ही असा काय प्रयत्न करू नका गेटवर उभा राहण्याचा. हे बघा, समोरून एक दुसरी पनवेलसाठी मला वाटतं सी एस टीवरून ट्रेन निघाले. खूप दिवसानंतर आज ट्रेनने प्रवास करतोय, मस्त वाटतोय.
तर मित्रांनो, आपण आत्ता वडाळा स्टेशनला पोचलो आहे आणि इथून आपल्याला मालाडला जायचं आहे, तर दुसरी ट्रेन चेंज करावी लागणार आहे. चला जाऊया.
Hello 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 Jack hello hello hello.
आता स्पीड एक्सिलेटरने आपण ब्रिजवरती येतोय आणि प्लॅटफॉर्म दुसऱ्या प्लॅटफॉर्मला जायचं आहे आपल्याला. चला जाऊया.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल दोन वाजून पन्नास मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणार. प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल दो बजकर बावन मिनट की हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह
ट्रेन लागली आहे प्लॅटफॉर्म नंबर एकला. चला जाऊया.
चौपन्न मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आई हुई लोकल तीन बजकर दो मिनट हार्बर लाइन से मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह धीमी लोकल है.
हे बघा, ट्रेन आली आहे आता इकडे. याच ट्रेनने आता आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, ॲक्च्युली काय झालं, आम्ही गोरेगाव ट्रेन पकडली. आम्हाला वाटलं बोरिवली ट्रेन आहे आणि गोरेगाव ट्रेन पकडून आम्ही आलो इकडे. पण आता परत एकदा आम्हाला एका स्टेशनसाठी परत चेंज ट्रेन चेंज करावी लागणार आहे. बोरिवली पकडून मालाडला जावं लागणार आहे. खूप गाड्या आत्तापर्यंत चेंज झाल्यात आमच्या, ट्रेन चेंज झाल्यात. चला जाऊया आता, काय कंटाळा आला दिवसभर फिरून फिरून.
राम मंदिर आहे, राम मंदिर.
दुपार झाले, तीन वाजलेत. खूप मोठा प्रवास झाला आहे आणि खूप वेळ पण लागला. पनवेलला काम झालं आमचं, पनवेलला थोडं काम होतं ते केलं आणि आता पुढे पुढे करत आता अंधेरी सॉरी गोरेगावला पोहोचलो आहे. शेवटचं स्टेशन आहे हे, शेवटची ट्रे ह्या ट्रेनचं शेवटचं स्टेशन आहे गोरेगाव. तिथून परत प्लॅटफॉर्म चेंज करून परत एकदा ट्रेन पकडावी लागणार आहे.
तर मित्रांनो, मालाडसाठी पण ट्रेन आपल्याला मिळाले. लगेच धावत धावत आपण ब्रिजवर आलो म्हणून लगेच ट्रेन मिळाले. आता एक स्टेशन पुढे जायचं, मालाडला उतरायचं, मालाडचं काम करायचं आणि परत एकदा वेस्टर्न लाईनला ट्रेन पकडून विरारसाठी जायचं. चला, आलं मालाड स्टेशन. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ इथे थांबवावा लागतोय, कारण आता अजूनपर्यंत आम्ही मालाडमध्येच आहोत. मोबाईलची चार्ज संपलाय. सकाळपासून छोटे छोटे व्हिडिओ शॉर्ट करताना आपली चार्जिंग बहुतेक संपली आणि आता मोबाईल स्विच ऑफ होण्याच्या मार्गावरती आहे. सकाळी घरून निघालो होतो बाईकने श्रीवर्धनपर्यंत आणि श्रीवर्धनवरून बसने एस टीने आपण माणगावला आलो. माणगाववरून कोक जी ही आहे दिवा पॅसेंजर, ती पकडून कुठे आलो? वडाळला नाही, पनवेलला. आणि नंतर मग पनवेलवरून पनवेलवरून वडाळला आलो आणि वडाळ्यावरून परत ट्रेन पकडली मलाड आणि मलाडवरून सॉरी इथे गोरेगाव ट्रेन पकडली होती आणि परत मग गोरेगावला उतरून मलाडसाठी ट्रेन पकडली आणि आता आम्ही मालाडमध्ये आहोत. आपण व्हिडिओ ते इथे थांबवतोय. सकाळपासून खूप धावपळ झाली, तर मला वाटत नाही आता काय पुढे आपल्याला व्हिडिओ करता येईल. चला भेटू हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.